नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वांना आवडेल अशी झटपट आणि चटपटीत अशी व्हेज चीज आप्पे, ना रवा ना तांदूळ. मग पाहूया आपण त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आप्पे रेसिपी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. आप्पे बनवण्यासाठी इथं सर्व डाळी घेतल्या, स्वच्छ धुवून या डाळी मी 4 तास भिजत ठेवल्या. मूग डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ या सर्व डाळी घेतल्या. त्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची सर्व हे वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं. एका भांड्यामध्ये आता हे सर्व मिश्रण आपण ओतून घेऊया. इतपत असं हे पातळ असं हे वाटून घ्यायचं, जास्त पण पाणी घालून वाटायचं नाही. त्यानंतर 1 चमचा याच्यामध्ये दही घाला, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर, स्वीट कॉर्न आहे ते घालायचे. स्वीट कॉर्न आहेत ते मी थोडेसे शिजवून घेतले. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर सर्व मिक्स करून घ्या. सर्व मिक्स झाल्यानंतर आपण हे झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण हे भिजत ठेवूया पीठ. आप्पे कसे असे मस्त मऊ आणि लुसलुशीत होतील त्यासाठी आपण हे झाकून ठेवूया. अर्ध्या तासानंतर छान आपलं असं हे पीठ आता भिजलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घाला आणि परत हे बॅटर मिक्स करून घ्या. आता सर्व मिक्स करून मी बॅटर तिकडे ठेवलेलं आहे. गॅसवरती आप्पे पात्र ठेवलं आणि ब्रशने असं तेल लावून घ्या सर्व आप्पे पात्राला. चमच्याने सर्व बॅटर हे एक एक आप्पे पात्रामध्ये घाला, थोडं थोडं घाला कारण आपल्याला चीजही वापरायचं आहे आणि परत आपल्याला वरतून हे बॅटर घालायचं आहे. तर इकडे आता सर्व बॅटर हे घालून तयार झालेलं आहे. आपण आता मोजोरोला चीज घालायचं याच्यावरती. तर अशा पद्धतीने हे मी सर्व आप्प्यांवरती चीज घालते. व्हेज चीज आप्पे रेसिपी मी दाखवत आहे तुम्हाला. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि परत वरती असं हे बॅटर याच्यावरती घालायचं आणि बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनटं आपण हे आप्पे शिजवून घ्यायचे. तर इथे आता सर्व बॅटर हे घालून झालेलं आहे. थोडंसं असं वरतून तेल घाला, झाकण ठेवा वरती आणि 15 मिनटात आपले आप्पे हे तयार होतील. तर पहा, इथे 15 मिनटात आपले एक साईड आप्पे असे व्यवस्थित आता हे भाजून तयार झालेले आहेत. आपण आता सर्व आप्पे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण आपण आप्पे आपले भाजून घेऊया. मऊ असे लुसलुशीत व्हेज चीज आप्पे. तर अशा प्रकारे सर्व आप्पे इथे आता माझे पलटी करून झालेले आहेत. आता एक 2 मिनटासाठी मी फक्त याच्यावरती झाकण ठेवते. तर पहा, 2 मिनटात आपले दोन्ही साईडने आप्पे असे व्यवस्थित भाजून तयार आहेत. एका डिशमध्ये आपण आता ते सर्व करूया. त्यासाठी आता हे सर्व आप्पे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि आता गरमागरम आप्पे डिशमध्ये सर्व करत आहे मी. मस्त खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे सोबत आप्प्यांच्या. मग कशी वाटली माझी ही आप्पे रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.